TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिका समाविष्ट गावे उंड्री, पिसोळी आणि वडाचीवाडी या गावामध्ये पिण्याचं पाणी, रस्ता, ड्रेनेज लाईन आणि लाईट इत्यादी, त्याचप्रमाणे हांडेवाडी, उरुळी देवाची रस्त्यांची पाहणी करण्यात आली आहे. कामे करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच इतर प्रलंबित कामे लवकरात लवकर करावीत. हेमंत किरुळकर साहेब, सहाय्यक आयुक्त, पुणे महानगरपालिका, कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय यांना निवेदन देण्यात आले. तसेच महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता शुभम अस्वले साहेब पाहणी करताना उपस्थित होते. श्री राजेंद्र भिंताडे, सदस्य नगरसेवक, पुणे मनपा 34 गावे, श्री मच्छिंद्र दगडे, शासकीय सदस्य नगरसेवक, शासकीय सदस्य नगरसेवक श्री राकेश झामरे, भारतीय जनता पार्टी मध्य हवेली युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री सचिन शेठ हांडे, युवासेना श्री आकाश टकले, श्री समाधान कामटे पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.